तर पारंपरिक पद्धतीने घुटं बनवण्यासाठी इथे मी घुट्यासाठीची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ कशाची आहे, तर ही उडदाची डाळ आहे. तर आमच्या इकडे सातारा साईडला आहे ना, ही डाळ घुट्यासाठी वेगळी बनवून ठेवली जाते. आता ही वेगळी म्हणजे काय असतं की अख्खे जे उडीद असतात ते आधी भाजले जातात कढईमध्ये आणि नंतर ही डाळ जात्यावर दळली जाते. तर ही अशा पद्धतीची डाळ करून ठेवतात, खास ही घुट्यासाठी अशा पद्धतीने बनवून ठेवतात. पण आता सगळीकडेच ही अवेलेबल असेल असं नाही. तर काय करायचं आहे, तुमच्याकडे जर ही घुट्याची डाळ नसेल तर बाजारामध्ये सालीची उडदाची डाळ भेटते, ती तुम्ही वापरू शकता. फक्त थोडीशी आधी भाजून घ्यायची कढईमध्ये आणि थंड झाली की मी कुकरला लावून शिजवून घ्यायची, किंवा मग बिना सालीची असेल ती सुद्धा वापरली तरीही चालेल, किंवा दोन्हीही मिक्स करून वापरली तरीही उत्तम. फक्त कुकरला लावण्याआधी ती थोडीशी भाजून घ्यायची आहे खरपूस अशी बारीक गॅसवर, म्हणजे घुटं जे आहे ते आपलं चवीला खूप छान लागतं. तर ही मी काय भाजून वगैरे घेणार नाही, कारण ही डाळ करतानाच आधीच ही भाजून नंतर डाळ केलेली आहे, त्यामुळे मी हे असेच कुकरला लावणार आहे. तर इथे कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये ही उडदाची डाळ जी आहे ती घालत आहे. साधारण अर्धा कप इतकी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण एका पाण्याने ही धुवून घेऊयात. एका पाण्याने धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्या च्या जवळपास एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चांगली मऊ अशी ही डाळ शिजली पाहिजे. तर आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्याला घुट्यासाठी एक मसाला बनवून घ्यायचा आहे, तर त्याची तयारी करून घेऊ. तर इथे मी एक तवा ठेवलेला आहे, हा लोखंडी तवा आहे. ह्याच्या जागी तुम्ही फ्राय पॅन वगैरे काहीही ठेवलात तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आहे. बघा, आता हे तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच मी घालणार आहे हळकुंड. तर हे हळकुंड जे आहे ते असे मी तुकडे करून घेतलेलं आहे. आता हळकुंड म्हणजे काय, तर हे बघा, हे अशा पद्धतीचं हळकुंड असतं, ह्याच्यापासूनच हळद तयार केली जाते. तर ते छोटा एक तुकडा घेतला होता आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते ह्याच्यामध्ये घालत आहे तेलात, आणि सोबतच घालत आहे हिरवी मिरची. तर आता तुम्हाला कितपत तिखट हवी आहे, हे घुटं कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात हिरवी मिरची घालायची आहे. ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर वगैरे तसलं बाकी काही घालणार नाही. सोबतच खोबरं एक दोन चमचे इतकं बारीक चिरलेलं खोबरं, लसणाच्या एक सहा सात पाकळ्या आणि सोबतच पाव चमचा इतकं जिरं, हे सर्व आपण भाजून घेऊयात.
ही अत्यंत पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे माझी आजी ह्याच पद्धतीने घुटं बनवायची, परत माझी मम्मीही अशाच पद्धतीने बनवायची. चवीला जबरदस्त लागतं, खूप छान लागतं, एक वेगळ्या पद्धतीची चव जी आहे ती ह्या घुट्याला येते. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यामध्ये आलंसुद्धा घालू शकता, पण मी नाही घालणार आहे. तर इथे आपलं सर्व हे भाजलं गेलेलं आहे. गॅस जो आहे तो आता आपण बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे थंड झालं की आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी घालून बारीक केलं तरीही हरकत नाही. आता हे थंड करून मी बारीक करून घेते आधी. इथे जे आपण मसाला भाजून घेतला होता तो थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेतलेला आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने रंग बघा सुरेख आलेला आहे. आपण जे हळकुंड घातलं होतं त्याच्यामुळे खूप सुंदर असा रंग आलेला आहे ह्या वाटणाला. आणि आता काय करायचं आहे, हे बाजूला ठेवू आपण. आणि आपला डाळीचा कुकर हा झालेला आहे आणि थंडसुद्धा झालेला आहे. तर आपण डाळ बघूयात. हे बघा, डाळ जी आहे ती मस्त अशी आपली शिजली गेलेली आहे. हे बघा, खूप छान अशी शिजली गेलेली आहे. एकजीव करून घेऊ. अशीच डाळ आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आता काय करायचं, ह्याच्यातच आपण जे मसाला करून घेतलेला आहे तो सर्व आपण ह्या डाळीतच घालणार आहोत. ह्याला वेगळा भाजण्याची गरज नाही, कारण आपण सर्व काही हे भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे वेगळं परत भाजण्याची गरज नाही. सर्व आपण ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. पाणी घालूयात आपण ह्याच्यामध्ये. घुटे हे जास्त एकदम घट्ट पण छान नाही लागत, जरा पातळसरच असतं. तर इथे हे आपलं झालेलं आहे. आता बाजूला ठेवू आणि आपण ह्याला फोडणी देऊयात. इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच मी घालणार आहे पाव चमचा इतकं जिरं. ह्याच्यामध्ये आपण मोहरी नाही वापरणार, फोडणीला फक्त जिरं वापरणार आहोत. तर पाव चमचा इतकं जिरं आणि जिरं छान असं फुललं की ह्यातच मी एक दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या हातानेच अशा तोडून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. सोबतच थोडासा कढीपत्ता, लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आहे आपल्याला. तर इथे लसूण आपला लाल झालेला आहे. आता जे आपण उडदाची डाळ शिजवून घेतली होती, ज्याच्यामध्ये आपण सगळा मसाला घातलेला आहे, ती डाळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
पाणी ॲडजस्ट करायचं आहे किती पाहिजे तितकं आपल्याला, कमी जास्त. हे बघा, अजून थोडं पाणी घालणार आहे मी, कारण हे आपण उकळून घेणार आहोत. परफेक्ट. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर एक पाच ते सहा मिनटं आपल्याला हे घुटं जे आहे ते उकळवून घ्यायचं आहे. आता हे पाच ते सहा मिनटं आपण उकळवून घेऊयात. तर हे घुटं जे आहे ते आपण मस्त असं एक सहा सात मिनटं बारीक गॅसवर उकळून घेतलेलं आहे आणि पाहू शकता खूप छान असे झालेलं आहे. हा फेस दिसतोय ठीक आहे, नॉर्मल आहे, कारण उडदाची डाळ आहे त्यामुळे हा असा वरती थोडासा फेस येतोच, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. हे बघा, मस्त असं आपलं हे घुटं जे आहे ते तयार आहे. सर्वात शेवटी फक्त ह्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घेऊयात आणि हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे आपलं मस्त असं अस्सल सातारी पद्धतीचं पारंपरिक उडदाच्या डाळीचं घुटं जे आहे ते बनवून तयार आहे. चवीला जबरदस्त लागतं. हे तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, म्हणजे भाकरी मस्तपैकी चुरायची आणि खायची, अफलातून लागतो. किंवा तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा छान लागतो. तुम्ही अशा पद्धतीने कधी अजूनपर्यंत घुटं बनवून खाल्लं नसेल तर एकदा ह्या पद्धतीने नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.
हरभऱ्याची भाजी करण्यासाठी आपण इथे हरभऱ्याची जी कोवळी पानं आहेत ती घेतलेली आहेत. ही पाहू शकता अशा पद्धतीची असतात, कोवळी कोवळी पानं खुडलेली असतात. तर ही मी गावावरून आणलेली आहेत, पण आता बाजारामध्ये सुद्धा सहज मिळून जातात, कारण आता हा सीझन आहे. तर ही भाजी जी आहे ती आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता स्वच्छ कशी करायची, ह्या भाजीला धुवायचं नाही, तर ही भाजी एक फडकं घ्यायचं आणि त्याच्यावर अशा पद्धतीने झाडून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर काही घाण असेल किंवा आळी वगैरे असेल तर ती खाली पडून जाते. ही धुवायची नाही, कारण काय असतं की ह्या भाजीचा मुळातच एक आंबूसपणा असतो आणि जर भाजी आपण धुतली तर तो आंबूसपणा निघून जातो आणि भाजीला मजा राहत नाही काही आणि चवीलाही छान होत नाही. त्यामुळे ही भाजी शक्यतो धुवायची नाही, फक्त अशी अशा पद्धतीने झाडून घ्यायची एका फडक्यावर. तर मी ही झाडून वगैरे घेतलेली आहे, पाहू शकता. आता आपण ह्याची भाजी बनवायला घेऊयात.
तर भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला हे गरम करून द्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण हा मिरचीचा ठेचा घालणार आहोत. तर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक पाच सहा हिरवी मिरची हे मी ठेचून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची जी आहे ती तुम्हाला कितपत भाजी तिखट बनवायची आहे त्या प्रमाणात घ्यायची आहे. तर हा ठेचा जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे ही भाजी बनवण्याची, पण चवीला खूप छान लागते. तुम्ही जर अजूनपर्यंत कधी बनवून पाहिली नसेल, खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हा ठेचा थोडासा आपण तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जो आहे मिरचीचा आणि लसणाचा तो निघून जातो. मिरचीचा ठेचा आपण थोडासा परतून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे आपली जी भाजी आहे ही हरभऱ्याची, ती घालायची आहे. ही भाजी जरी दिसायला आता जास्त दिसत असली तरी ती शिजून एकदम कमी होते. आता ह्याच्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. प्रत्येक सीझनमधल्या भाज्या ज्या आहेत ते खाल्ल्या पाहिजेत, त्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. आणि ही भाजी जी आहे ती वर्षातून आपल्याला एकदाच भेटते ह्या सीझनमध्ये, त्यामुळे आवर्जून खाल्ली पाहिजे. लगेच शिजते कारण पानं कोवळी असल्यामुळे ह्या भाजीला शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. आपण भाजी जी आहे ती सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवर एक दोन ते तीन मिनिटाची आपण वाफ काढायची आहे. जास्त शिजण्याची शिजवण्याची गरज नाही कारण ही भाजी लगेच शिजते. फक्त दोन ते तीन मिनिटाची आपण वाफ काढून घेऊयात. साधारण एक दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आपली भाजीवर आपण झाकण ठेवलं होतं. आता आपण भाजी चेक करूयात. भाजी जी आहे ती आपली व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे, पाहू शकता छान अशी. झाकण ठेवल्यामुळे ती पटकन शिजते आणि भाजीला असा ओलसरपणा येतो, एकदम कोरडी कोरडी होत नाही भाजी, त्यामुळे झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनिटं. आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपण घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. आता इथे जे शेंगदाण्याचं कूट आहे हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि ते आपण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, पाहू शकता. ह्या भाजीमध्ये शक्यतो भाजलेल्या शेंगदाण्यांपेक्षा कच्च्या शेंगदाण्याचं कूट जे आहे ते खूप छान लागतं चवीला. थोडंसं आणखीन घालते, साधारण एक दोन चमचे इतकं मी हे शेंगदाण्याचं कूट जे आहे कच्च्या शेंगदाण्यांचं जाडसर कूट ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे. आणि घातल्यानंतर एक मिनिटभर आपण ही भाजी परतून घ्यायची आहे, जास्त नाही.
तर इथे आपली भाजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता गॅस जो आहे तो आपण बंद करूयात आणि भाजी काढून घेऊयात. तर इथेही आपली मस्त अशी पारंपरिक पद्धतीने हरभऱ्याच्या पाल्याची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय झटपट होणारी आहे, कमीत कमी साहित्यात होणारी आहे, पण त्यासोबतच तितकीच चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. ही भाजी जी आहे ती ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. मस्त अशी भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, आहा जबरदस्त. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे मी काही टोमॅटो घेतलेले आहेत. तर पाच टोमॅटो मी अशा मध्यम आकाराची घेतलेली आहे आणि सार बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटो जे आहेत ती व्यवस्थित अशी लाल बघून घ्यायची आहे, म्हणजे आपलं सार जे आहे ते रंगाला खूप छान होतं आणि ते जास्त आंबटही होत नाही. तर आता काय करायचं आहे, हे जे टोमॅटो आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तर त्याचा जो देठ आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि त्याच्या वरच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी चीर द्यायची आहे, कट मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने सगळी टोमॅटो आपण अशीच कट करून घेऊयात. इथे मी सर्व टोमॅटोंना असे कट मारून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, इथे मी एक कुकरचा डबा घेते आणि ह्या कुकरच्या डब्यामध्ये ही सर्व टोमॅटो जे आहे ती मी घालणार आहे. आणि ह्यातच आता आपण घालूयात थोडंसं पाणी. पाणी काही जास्त घालण्याची गरज नाही, थोडंसंच घालायचं आहे. ठीक आहे. आता हे कुकरमध्ये आपण एक शिट्टी काढून घेऊयात. इथे मी कुकरमध्ये लावत आहे टोमॅटो, त्याच्याऐवजी तुम्ही पातेल्यातसुद्धा एक आठ ते नऊ मिनिटासाठी उकळून घेतली तर त्याचं साल जे आहे ते सहज निघून जातं, पण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये होऊन जातं. तर आता आपण कुकरला एक शिट्टी करून घेऊयात. तर इथे आपण कुकरमध्ये हे टोमॅटो जे आहेत एक शिट्टी करून घेतलेले आहेत आणि थोडेसे थंड झाले की आपण ह्याचं साल जे आहे ते काढून टाकायचं आहे. हे बघा, सहज अगदीच ह्याचं साल जे आहे ते निघून जातं. इथे आपण सर्व टोमॅटोचे साल जे आहे ते काढून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण बारीक तुकडे करूयात, म्हणजे चिरून घेऊयात अशा पद्धतीने. हे बघा, म्हणजे काय होईल, आतून जर गरम असेल तर ते लवकर थंड होतील. तर हे सर्व चिरून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो पूर्णपणे थंड झालेले आहेत, त्यामुळे मी आता डायरेक्ट हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्व टोमॅटो जे आहेत ते आपण घालणार आहोत. ते सर्व टोमॅटो घातलेले आहेत. आता त्यातच आपण घालत आहोत नारळ. तर इथे मी ओला नारळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे, त्याचं वरचं जे काळं असतं ते काढून घेतलेलं आहे आणि हा नारळ घालत आहे. साधारण एक तीन ते चार चमचे जे आहेत ते हा चिरलेला नारळ मी घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी शक्य होईल तितकं आपल्याला ह्याची बारीक अशी प्युरे करून घ्यायची आहे. आता हे बाजूला ठेवू आणि आपण टोमॅटोच्या सारला आहे ना फोडणीला देऊयात.
तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी घालत आहे तूप. आपण तुपाची फोडणी देणार आहोत. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकता. आता तूप टाकल्यानंतर ह्याच्यात लगेच घालूयात आपण मोहरी आणि मोहरी तडतडली की ह्यातच घालायचं आहे जिरं. इथे दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी टेचून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. कढीपत्ता, सोबतच हिंग आणि इथे मी लाल मिरची पावडर घालत आहे. तर इथे मी लाल मिरची पावडर वापरते. त्या जागी जर तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर त्या जागी तुम्ही आपण ज्यावेळी टोमॅटोची पुरे के प्युरे केली त्यावेळी त्याच्यात तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालूयात. लाल मिरची पावडरने काय होतं की आपल्या टोमॅटोच्या सारला आहे ना रंग खूप छान येतो. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. आपल्याला सार कितपत पातळ घट्ट हवं आहे त्या प्रमाणात आपण इथे पाणी घालणार आहोत. तर इथे आपण पाणी जे आहे ते आपल्याला हवं आहे तितकं आपण ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. टोमॅटोचं सार जे आहे ते जास्त पातळही छान लागत नाही, नंतर एकदम घट्टही छान लागत नाही. तर मी हे अशा पद्धतीचं करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच थोडासा गूळ घालत आहे. तर इथे मी आपला टोमॅटोचा आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी इथे मी गूळ वापरते. तुम्ही साखर वापरली तरीही चालेल. आता ह्याला छान अशी एक उकळी आणून घेऊयात. तर इथे आपल्या टोमॅटोच्या सारला एक उकळी आलेली आहे आणि ह्याला आपल्याला जास्त उकळून घेण्याची गरज नाही, एक उकळी आली तरी बास होतं. तर आता इथे आहे आपलं मस्त असं चटपटीत टोमॅटोचं सार जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करते आणि हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे हे आपलं मस्त असं गरमागरम टोमॅटोचं सार जे आहे ते बनवून तयार आहे. अतिशय चटपटीत लागतं. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सार नक्की बनवू शकता. हे नुसतंसुद्धा तुम्ही सूपसारखं पिऊ शकता किंवा मग गरमागरम वाफळता भात आणि त्यासोबत टोमॅटोचं सार, आहा, अप्रतिम लागतं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने टोमॅटोचं सार नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसं झालं हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी जी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.